नमस्कार मंडळी, आपण आज आज शक्तिपीठाच्या पाचव्या स्थानाची सैर करणार आहोत. शिवाच्या आराधनेत डुबलेली सती, जिच्या मुखात सतत शिवनामाचा वैखरीने उच्चार ती करत असे. प्रत्येक क्षण शिवनामाच्या उच्चाराशिवाय तिचा जातच नव्हता. तिचा संपूर्ण देहच शिवमय पवित्र झाला होता. शिवाच्या शिवाय तिच्या जिव्हेवर इतर कोणत्याही देवतेचं नाव येत नसे, अशी ती शिवमय जिव्हा. ही शिवमय झालेली आदिमाया आदिशक्तीची जिव्हा, ज्या जिव्हेतून ज्ञानाची सरस्वती, रसाची गंगा आणि प्रेमाची रसवंती अमृत शब्दांचं कोंदण घेऊन पाझरते, ती जिव्हा आदिमायेच्या स्वरांना शब्दातून व्यक्त करणारी मंगलमय जीभ सुदर्शनाने हळूच विलग केली. सतीच्या देहातून विलग केलेली ही जिव्हा पठाणकोट ज्वालामुखी रेल्वे स्टेशनपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेले ज्वालामुखी नावाचं स्थान आहे, तेथे पडली, तेथे विसावली. या देवीचं तेथील प्रख्यात नाव सिद्धिदा अंबिका आहे. या अमृतमय जिव्हेचं रक्षण करण्याकरता शिवाचं उन्मत्त भैरव रूप तेथेच नांदतं. या सिद्धिदा अंबिकेच्या चरणी कोटी कोटी नमन. शांभवी.